हा देखील पोलीस असतो. तर आता तुम्ही काल आपण निवृत्तीनंतर गणवेश उतरवलेला आहे, आता एक सामान्य नागरिक म्हणून एक दक्ष पोलिसाची भूमिका आपण बजवाल अशी मी वर्ष हे एकत्र केलेलं आहे. त्यानंतर मी पुण्यामध्ये सहाय्यक आयुक्त, पोलीस उपायुक्त आणि पिंपरी चिंचवडचा पहिला अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणून काम करण्याची पुणे शहरामध्ये मला संधी मिळाली. त्या वेगवेगळ्या वेळेला गोवेकर साहेबांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे आणि त्यांना आता दुसरं म्हणजे उल्लेखनीय सेवेचं राष्ट्रपती पदक आत्ता देऊन भारत सरकारने त्यांचा सन्मान केलेला आहे. त्यांना गुणवत्तापूर्व सेवेचं पहिलं पदक 26 जानेवारी 2011 साली मिळालं आणि आता 15 ऑगस्ट 2024 साली त्यांना हे दुसरं उल्लेखनीय सेवेसाठीचं पदक मिळालेलं आहे. मित्रांनो, हे दुसरं पदक मिळणं हे खूप अवघड असतं. प्रत्येक राज्याचा त्याच्या पोलीस संख्येप्रमाणे या पदकाचा कोटा असतो आणि महाराष्ट्राचा कोटा 40 पोलीस पदकं आणि 4 राष्ट्रपती पोलीस पदकं असा महाराष्ट्रासाठी कोटा ठरवलेला आहे. आणि 15 ऑगस्टला 40+4 आणि 26 जानेवारीला 40+4.
सर्व पक्षाची ज्यावेळी अध्यक्ष मंडळी या व्यासपीठावर ज्यावेळी एकत्रित येतात, म्हणजे एवढी माणसं तुम्ही ज्यावेळी जोडता ना, तर आम्ही एकमेकांची कधी कधी तोंड देखील बघत नाही. परंतु असं न करता आज सगळेजण आणि तुमच्या निमित्तानं आम्ही आज एकत्रित आलेलो आहे. परंतु आमच्या अंतर्मनामध्ये काही असे कुठले भेदभाव नाही आहेत. जरी आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे अध्यक्ष जरी असलो तरी आमच्या आयुष्यातले 35-35 वर्ष आम्ही देखील एकत्रित काम केलेले. त्यामुळे हा वेगळा तो वेगळा असं काही नाही. परंतु ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले की माणसाने माणसावरती प्रेम करायला पाहिजे आणि हे प्रेमाचं नातं अखंडितपणे टिकवण्याचा प्रयत्न आजच्या या दिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळ्या मंडळींनी की आज गोवेकर साहेबांचा सत्कार होणं, कारण त्यांनी जे काम आपल्या जीवनक्रमामध्ये केलेले, अनेक गुन्हेगारांना धडा शिकवण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केले, परंतु वचक जरी असला तरी काही गुन्हेगारांना सुधरवण्याचं काम देखील त्यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केले. याला आपण विशेष महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे त्यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये कधी कोणावरती खोटी केस केलं असेल मला वाटत नाही. चांगलंच काम करणार हा माणूस.
सौभाग्यवतींचं ऋण जाहीर व्यक्त केलं. वहिनी असं म्हणत होत्या मला, जेव्हा मी कार्यक्रमाच्या तयारीसाठी गेलो, स्व असतात तेव्हाच माणसं माणसं असतात. साहेब, आम्ही सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. अजित दरेकर यांना आभार प्रदर्शन करण्यासाठी आमंत्रित. चव्हाण, प्रतापजी मानकर आणि स्वप्नाली शिंदे या तीन पोलीस अधिकाऱ्यांचे साहेबांना शुभेच्छांचे व्हिडिओ आहेत, ते नंतर.
मोरे, अरविंद शिंदे, प्रशांत जगताप, आमच्या सगळ्यांचे आवडते नेते दीपक भाऊ, अंकुश काकडे, परशुराम, आपण एका व्यासपीठावर आणलेली आहात. साहेब, वहिनींना फक्त आम्ही विनंती करणार आहे, की आम्ही जे त्यांना माहिती ड्युटीवर होते, पण आमची ड्युटी ती असायची. साहेब आल्यानंतर साहेबांसोबत एक तासभर घालवायचा. असा हा एक योग होता आणि या योगापासून आम्ही मुक्त आता होतोय असं आम्हाला वाटतंय. पण वहिनींस्था केलेली सगळ्यांनी चहा पाण्याचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. अतुल भेरेंचे आभार मानतो आणि चहा पाणी
करून गोवेकर साहेब असेल, रानडे साहेब असेल आणि एक सत्कार जो सांगायचा राहून गेला ते आपले राज्यमंत्री मोहोळ साहेब, त्यांना सुद्धा मी खूप शुभेच्छा देतो. पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये अनेक दिवसानंतर वर्षानंतर आपल्याला राज्यमंत्री मिळालं. पूजा घातली माहीत नाही, म्हणून मोहोळ साहेबांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सर्वांना एका व्यासपीठावर आपण परत आलात तो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती मंडळांच्या वतीने इथे उपस्थित असणारे.